तू काढ दे, नको नको दुसरा टाक, नको नको नाही नाही काढ पडे. अरे तू काढ नको. खुदा की शान तुझ में,
तिकडे मग घे डायरेक्ट गाडी.
गाडी मागे गेली.
डायरेक्ट मोकळी मग.
खुदा की शान तुझ में.
होय विश्वास, अरे म्हणा नेटच चालेल नाही रे
हा कोणता असं
एअरटेल ना.
म्हणा बी एअरटेल सण नाही काय मग चाली रे फुल स का बरं चाले नाही रे?
हा चालत नाही. काय माहिती, फोन बिन सर्व लागत तरी नाही.
इवानला परत काढी घ्यावा
मोबाईल बंद करेल आहे तरी नाही.
ते नावाला पाना पडे एक बरं काहीतरी.
काय जो आज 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 सर आहे बनणार आता.
हं.
2-3 दिवस पशी डायरेक्ट चाले नाही रे का.
दिवसला किती MB आहे?
काय माहिती किती आहे. पण मग 350 ना.
किती ना मारेल होता? मग दोन दोन अडीच होईल. हा 2 GB तरी होईल.
2 GB होईनार मग तरी बाजू इकडं. हॅलो, आहे वाजी राहील आम्ही वाजी नाटक चालू होता वाज ना रातला फोन तर चालू होता ना.
चला मंडळी, फायनली आपला मांडव टाकून झालेला आहे आणि ओवाळण्यावरून भांडणं चालू आहे.
भागड चालतो ते दकार देऊ
ओवाळण्यासोरी भांडणी चालू आहे. तुम्हाला ओवाळण्यास नाही भांडणी ते गाडण.
लोकेश भाऊ सुद्धा कशी का?
100 टाक्यात
100 आहे तुम्ही किती आता
दुसरी जात नाही ती, दुसरी जात नाही.
दुसरी जात 100 निवती.
तिथे पटकन दे.
मी वरून मोकळा होईल रे. आणि अशा वीस बी बऱ्याच येईल सर कोरिया दाण्या बी येईल सर.
मागे खाणं.
वरून मोकळा जोय मी दकस काय म्हणे कडं.
दिशी राहील ना अजून इकडे वाजे राहील मी तरी सांगणार तू कोणी गोळा करायला का लावू देऊ म्हणतो.
20 रुपये राहू दे त्याला करता नाही. तर पण कुरकुरे काय घेतो आम्हीच हो, भूक लागी जायचं ते का.
असे काम रस आमनं आमना संदीप भाऊकडे बराच पैसा येईल शेत म्हणे.
पैसा नाही शकत म्हणा.
तुम्ही त्याच्या आई जाऊन आई बाबाला लोकात राहा, लक्षात ठेव बरं का.
हा चालेल ना, चालेल ना.
ओय संजय, 20 रुपये घेणार.
कोणता अरे तुम्ही आई नाही तुम्ही या काय भेटणार नाही काय तुका करेल तर जास्त.
ओय संजय, दीदी 20 रुपये घेणार करताले. आम्ही फिल्डिंग लागी जाय बरं का मग कुठले भावा.
अरे 20 रुपये घे आता त्यांना कडनं.
एवढा तू वाढत ना एक रुपया पुढे देणार नाही. वेळा तू
तू आज ओळख केलं नाही आमला, तू काय केला येडा बनावी रे.
अरे तू ओळखेल नाही आमका.
याला पण ना सध्या जाऊ दे 100 रुपये
येडा बनावे.
ए भैया किती पैसा घेऊन शकतो यांना कडनं
जाऊ दे.
मालूम आहे तुला.
ववाळणीला
52 रुपये द्यावा तू बाकी राहते किती 52
ना रे
नाही रे पुतावळ.
कर नाही तो पुण्याचा विचार किती किती
टाक्यात कणी
चट्टो पडा.
अय
52 रुपया मी आणि तुम्ही या पैसा जमा करी घे त्याला म्हटलं हे मन खाई घे.
हा
हा
आणि अहो आता या पैसा जमा कर का काय करेल खर्च करी घे बर का
अरे तुम्ही आई बोलू तुम्ही
अरे जाऊ दे ना, चालू ना.
त्या 100 नाही की द्यात ना आता कान मग आल्यात ना भर्यात ना आता बाद जावे ना नंतर तू इज्जत मग पैसा गोळा करा ना तुला आता सांगितले.
बरं आहे खर्च करी घे. हो नंतर काय सांगे माहिती का मग वाटा पाडा तर तू नव्हता तर मी
काय केलं मार काय म्हणा
लाल कानपडा फोट टाकू
कस काय
आपण काय म्हणा
गिद्यात ना आता 100 नाही बी त्या पाडीत ना
हा मग बेकारला पाडायचंच मला.
आता गऱ्यानं आता राहू दे ना आता नंतर काय कानपडा खाय घ्यायची
बेकार भांगड चालूच मारा मार जीवान शक्यता असं.
टिपरा बिपरा काही
आता सांगितलं
नंतर पाहिलं मी काय करत
कोण काड्या बिड्या दगडा. मोबाईल चोरी हो गया. पैसा गोळा करा नाही रे, म्हणजे जाऊन नाही तिकडे पैसा कडे.
तुला वाट बुवा मी लांबाडी रे काय नको समजू. त्या एक एक कडे गोळा करत पुरा पोऱ्या त्याने मुळ्या का बरं दाताने पैसा घ्यावा का बरं जावा त्या एकच ठिकाणी येते त्याला पैसा गोळा करीन एकच ठिकाणी येते त्यामुळे काय हा काय कानपडा फोट टाकीन डायरेक्ट.
मग जावा ना मग मागला वेळ तसेच आहे.
कोणता मागा वेळ
मला तू रमता ना पहिली गोष्ट
यानं जीव यानं वावानी
तू होतास तव तव तू होतास नर तव मुन्या होता तू होतास तव.
त्याला नको बोलू तू, तू ना बोल रे, तू ना बोल ना तू.
भैया तो काहीच बोल नाही राहणार ना तू.
मग त्याला विचार ना तू होतास तव मग तू काय काय तापती रे तुना तुना मागले वेळात बी त्याच कर्या
भैया काहीच बोल नाही राहणार तू, काय कर ना. भैया काही बोल राहणार का? एक दिवस जाणार ना.
खतरनाक अशी ओवाळणीवरून भांडण होईल सफराव.
मग माहित नाही काही नाही.
अरे यार जितना क्या तुम क्या होई सर
भांडण ना कारण मेन म्हणजे हाऊस हाव पोऱ्या हाव कनी गोवाळण्या गोळा करी गे तुम्हाला मोकळा सांगितले मी.
भांडण लाव.
अरे पैसा गोळा करा ना गरज बसा ना निकेला सांगी काय गरज नाही.
ओवाळण्या गोळा करी गे नाव कनी देत नाही पोऱ्यासला पैसा देत नाही. हाव
अरे मागला वेळेस अक्षरशः ते बॅग मा पैसा राहायचा बढिया
काय
अरे मागला वेळेस ना मला रुपया भेटेल नाही सर पहिली गोष्ट.
कोणीच घेणार बॅग मध्ये तुम्ही आहे ना दादा काही टाका दुकानात.
तुम्ही ना दादा इमली खाई गया न पुराण पुरा
52 रुपया भेटेल.
पैसा राहू काय सांगेल
12,000 फक्त 52 रुपया भेटेल होता आम्हाला.
12,000 मजार रुपया नाही दिसनेल रे मला
हॅलो
आमना फक्त 52 रुपया देईल.
12,000 मजारून.
पार्टी करो तो
एक मिनिट मी म्हणा येणार करतो फोन.
काय बोकड्या घेऊ मग?
अरे भाऊ, मग तो घर तर पाहिजे का नाही?
बोकड्या घेऊ मग, बोकड्याना लवडा तंगडा कापू मग.
अरे मनावर भरोसा म्हणजे, पण तो माणूस पाहिजे.
कायच भेटणार नाही रे आहे.
पार्टी दिली होती ना म्हणे त्या पैसाच नाही.
बोकड्याने काय कडे फिराने कडे सांगितलं.
कोंबडी होती नाही.
हा, मला कॉल कर.
एक विराला.
या म्हणे.
हो, एक वीराला जाऊ मग आपण भाडा करी जाऊ माय ओवाळणे पैसा.
एवढाच पैसा येत होता.
रुपया दिसनेल नाही, रुपया एक वीराने फाक वीराने.
काय?
आणि आता या जमा होईल सर खडे घ्या त्या पैसा.
आता
त्या बी त्याला पुरणार नाही.
येईल सर.
हा, या जो या ओवाळणे ना पैसा.
त्यांनी पॅन्ट गाडी घ्या.
अरे भाऊ, देर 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 पैसा दे.
फक्त तिने आणि डाय माल टाक देत नाही एखादा.
देर ते पैसा.
कोणी फिरवतो मी काय करू?
आण रे त्या पैसा आण रे.
जर पुन्हा पैसा जर.
ते 40 रुपये दे जाऊ तू. ऐ, 40 रुपये दे. वरून कुणी कान पडे आता मी डायरेक्ट फोन कंटिन्यू.
कान पण आता फोडायला ती इज्जत मध्ये लोक नाही देईल सर. 540 रुपया दे इज्जत मग.
त्यावर ना 40.
गरज आहे घाला ना सकाळ यवान नाही.
40 घ्या जरा.
देर काय छापी घे.
घे गायच्या पुढे.
गरज राहा ना यवान नाही सकाळ.
नाही येणार रे.
चला, आपली लाईव्ह आता एंड होई गई.
येऊ ना. येऊ ना.
आता आपला व्लॉग शूट करणार पडेल.
मालक नाही करत ना, पण या पैसा ना इकडे हिशोब ना तो वाहनेस ना.
कोणता हिशोब नाही.
मग तुला काय माहिती?